बायको घरी नाही तर कर्मा नाही बी. आणि पुस्तक वाचून, पेपर वाचून, TV पाहून कटाळा आला बा. लय अवघड झालं बा. कधी कधी ना लय भीतती. प्यार करने वाले कधी डरते नहीं, जो डरते हैं ओ प्यार करते नहीं, डरते नहीं, मुझे प्यार करते हैं, प्यार करते मुझे नहीं डरते हैं.
मालक.
आ?
दार उघडा ना.
हो हो, आल्यात तुम्ही?
दार उघडा ना मालक.
हा, लगेच लगेच.
बापरे, कधीची आवाज देते, तुम्ही तर गाण्यातच मग्न आहे.
गाण्यात दंग झालतो. ये ये शांता, आज खूप उशीर केला.
हा, उशीरच झाला मालक आज थोडा.
हा हा. म्हणजे तू आज काय कामात होती काय?
हा, कामातच होते.
काय?
नवरा म्हण करून दे.
काय करून दे?
शिरा.
शिरा?
हा.
म्हणजे तो नवऱ्याला खाऊशी शिरा झालता काय?
मग त्याच्यामुळे तो म्हण शिरा करून दे, मगच जाय कामावर.
हा.
म्हणले चाल बाई.
मग दिलं का करून त्याला?
मग शिरा करून दिला असा गावठी तुपातला.
मायला, मग गबागप खाला असेल त्याला, हा ना?
हा हा.
ये ये, थांब, ये ये रे, ये, 2 मिनिटं बसती ना.
नाही नाही, बसायचं काल, आता आता काम आवरून घेते ना मालक.
मग? हो हो हो.
हा, आधीच उशीर झालाय ना.
हा.
हम्म.
बरं बरं शांता.
हा.
घे आवरून मग.
हा हा.
चालेल, जा. शांता दिसायला काय गोवाडे हो, हं? काय तिचा कलर, काय तिचे केस, तिचे डोळे असे लिंबावानी गटुळे गरगरीत, काय तिची तब्येत, वा वा, तिचं हे काय, तिचं ते. अरे पाखरू तर चांगलं आहे आणि काहीतरी ना डोकं लावलंच पाहिजे. हे ना माझ्या पिंजऱ्यात आलंच पाहिजे. मस्त मस्त कवळी घाली. आ, हे पाखरू अरे मी नादविलच. हा, अरे बायको जरी तिकडे आहे ना, शांताचं काम करतो इकडं. हा, काय काय सुपर दिसतो माल. काय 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 काय. शांता, अ शांता.
काय म्हणते मालक?
पाणी आण ग एक ग्लास.
बर बर, आणते आणते.
हा, आण आण.
हा.
आली आली. एवढा उशीर लागतो का?
अहो मालक, मी ना बाथरूम मध्ये होते ना.
हा, बाथरूम मध्ये होती?
हा ना मालक.
बस ना.
बसायला नाही, अजून भांडे घासायचे ना मालक.
होती. काय चिंता करते तू?
हा, चिंता नाही करीत मी तशी.
अगं तू मला माहितीये शांता, कामाला जर बी लागली तर तुझा हात कोणी धरणार नाही.
हा, आता तुम्हाला माहितच आहे, मी तुमच्याकडे 2-2.5 वर्षापासून काम करते ना.
आणि मग?
पण आज लई खुश आहे मालक तुम्ही. काय म्हणजे एवढे खुश कधी, आवाजात एवढा कडक कधी बोलले नाही.
म्हणजे तू पाहिलंच नाही. आज मी असा खुश आहे का काय सांगावा, काय बोलावा, हेच उमजाना शांता तुझ्या संग.
हा. अहो काहीतरी सांगा ना, बोला ना, असं थोडंच आहे.
बोलू?
सांगा, तुम्हाला काही खाऊ वाटले का मालकीने, मी बनवून देऊ का?
या बाय, मालकीन बाईपेक्षा तुझ्या हाताला जास्त चव आहे.
हा, नाही नाही, असं नाही, मालकिनीच्या बी हाताला चव आहे ना.
अगं मालकिनीच्या हाताला चव आहे, पण घरचं टोपलं मी कायम खातो.
हा.
हा, पण दारचं टोपलंय ना, हे त्याच्यापेक्षा गोड असत.
हा का?
हा.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नेमकं मालक?
आता म्हणाय
म्हणजे मालकीन नसल्यावर कुठं बाहेर चराते का काय?
चरतच नाही. आत्ता चरायचं होत.
चरायचं होतं?
हा, म्हणजे घरी मी वरणपोळी खातो ना.
म्हणजे? हा.
हा?
हा.
आता माझं असं मनाला वाटलं होतं, आता दुसरी का आपण खिरणपोळी खाऊ.
हा. हा का?
हा.
आता खीर कोण बनवणार आहे तुम्हाला?
हा?
खीर कोण बनवणार आहे?
अगं काय बोलती शांता तू?
हा.
खीर बनवणार माझ्या पशी बसली.
म्हणजे मी?
हा.
बर बर, करील ना, खीरपोळी बी करील ना.
आणि मग शांता.
बर मालक.
हा?
खीरपोळी करू का मग? लागू का स्वयंपाकाला?
थांब, करशील.
हा हा.
मी काय म्हणतो?
बोला ना मालक.
आता तुझा नवरा बाहेर कामाला जातो.
हा.
बरोबर?
बरोबर.
आणि त्याला काय पोटापुरताच पगार?
9,000 रुपये पगार आहे.
खाली 9,000?
हा.
आणि तेवढ्यात तुमचं काय होतं?
माझे कामाचे येते ना काही.
अहो हे त्यांचे झाले 9,000, तुझे कामाचे झाले 10 एक हजार.
हा.
हं? तेवढ्यात काय होतं? या परपंचाला लई लागत शांता.
अहो तेवढ्यात तर खरंच काही होत नाही मालक. 10 आणि 15 हजारात काय होतं?
काय होतं?
घराचं कर्ज आहे डोक्यावर.
सांगा बरं, हे फेडणार कुठं?
आता कुठं, आता हे असंच थोडे थोडे पैसे 2-2 हजार प्रत्येक महिन्याला मागं टाकायचे आणि भरायचं घराचा हप्ता. मग आता काय?
शांता.
हा.
मग मी तुला 50 एक हजाराची मदत करू का?
काय?
50 एक हजाराची मदत करू का?
बापरे, एवढे 50,000?
अगं जाऊ दे, माझ्या शांतासाठी काय नाही.
तुमच्या शांतासाठी?
हा, म्हणजे आपल्या तिथंच राहते ना तू.
हा हा हा, केली तर चांगलंच होईल. मी तुमचे काम फेडून टाकेन थोडे थोडे.
कामावर कामावर नाही फिरवायचे.
मग?
आणि फेडायचे नाही.
हा.
तू जर मला खुश केलं तर 50,000 रुपये तुला असे दिले.
हा. काय सांगा त्या मालक!
हम्म.
बापरे, मालकाचा आज रंग वेगळाच दिसते. मालक लय खुश आहे. 50,000 देऊ राहिले मला. काय आज सूर्य कुठून उगावला काय माहिती. घ्यावा का काय करावा? घेतेच, मला घराचं कर्ज भरायचंय. बघू आता काय म्हणते.
काय बोलत होती एकटी?
नाही, मी असं मनाला विचार करीत होते का मालकाकडून एवढे पैसे घ्यावा का नाही बा, फेडणं होईल का आपलं?
हा. अगं, मी तुझ्याकडून रुपया नाही घेणार.
हा का?
मग तू मला खुश केलं का पैसे मी काला माग?
हा. अहो, खुश म्हणजे नेमकं काय करायचं मी?
हं?
नेमकं काय करायचं?
काय करायचं? अगं शांता, मी तुझ्या कानात सांगू का?
कानात?
हं?
सांगा ना.
सांगू? हा.
बापरे, लईच अवघड सांगितलं मालक तुम्ही.
अहो, अवघड काही नाही. अरे पैसा आहे. अरे पण तुझं कर्ज नील होईल ना, तू खुश राहशील, तुझं कुटुंब खुश राहील. पुन्हा मला द्यायचे नाही.
हा, एवढे पैसे ते इन्कम कमवायला जर गेलो तर किती दिवस लागतील?
एवढं
एवढे तुम्ही मला आचार देणार आहे?
आणि मग.
बापरे, काही
विचार कर शांता, विचार करून मला सांग.
बरं ठीक आहे. तयार आहे मी.
तयार आहे?
हो.
तू तयार आहे तर मी खुश. चाल मध्ये मग.
बर बर.
चल.
पण मालकिनीला सांगू नका बरं का यातलं काही.
ही ही एवढी एवढी गोष्ट लिकवणार नाही मालकीन पुढं. आणि तू सुद्धा कसं, बाई माणसाला घाटी नसती.
हा.
बाई माणूसच बाई माणसाला बोलती.
नाही नाही, मी काही सांगणार नाही.
हा, मी काय बोलणार नाही.
हा.
पण तू सुद्धा तुझं तोंड आवर बा.
बर बर.
तिच्याशी बाता मारायला जाशील आणि सटक्यान म्हणून जाशील.
नाही नाही, मी कसं काय माझंच असं सांगू शकते का मी कोणाला?
हा.
मग?
चल मग.
कोणी कोणाच्या पितळ उघड पाडित का असं?
नाही, बरोबर आहे. कुणी कोणाच्या पितळा उघडं पाडित नाही आणि कुणी कोणाचा संसाराचं वाटोळं करीत नाही.
हा. हो हो. मी तुमच्या संसाराचं कधीच वाटोळं नाही करणार.
खरंय का? अगं, तुझंही चांगलं होईल हं?
बर बर.
चल मग आता मधी चल.
हा.
झाली भो शांत, आता कबूल झाली. वा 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 वा, आता अशी खीरपोळीच खाऊन घेतो.
मालक.
हा.
चला ना.
हा, चाल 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 शांता, ये.
मालक.
हा?
पण मला खूप भीती वाटते हो.
इड कोणाचं भ्यावे तुला? हा, इड मालकीन बाई नाही, 7-8 दिवस तिच्या आई बापाच्या घरी गेली.
हा.
आता आपल्या दोघांचंच राज्य आहे या खोलीत आणि या घरात. बरं बस शांता, बस.
हा हा. अरे बापरे मालक, पण तुम्ही गाद्या लय भारी बनवून घेतल्या हो. मला मस्त वाटतं घरी घ्यावा बरं का आम्हाला नवरा बायकोला झोपायला, पण पैसे नाही ना.
अगं तू जर मी असा बोललो, असं जर मला कायम दिलं तर तुला या अशा भारी भारी गाद्या घ्यायला पैसे दे.
हा का?
हम्म.
अरे बापरे.
अगं तू जर मला, ऐक ना शांता, कायमच जर खुश ठेवलं हम्म? तर तुला गादी नाही, अशा मऊ मऊ गादीमध्ये तुला मस्त खेळवी.
खेळवी?
म्हणजे अशा उड्या मारी.
उड्या?
अशा.
हा हा.
अगं तुझं शरीरच किती मऊ आहे, तेव्हा तुला शांता मऊ मऊ गादी पाहिजे तुला.
हा.
तुझ्यावरून मला थोडस गाणं आठवलं ग.
हा.
तुला सांगतो, तू जर माझ्या संग राहिली आणि माझ्या बागलात कायमची जर राहिली ना तू, तुला सोन्याना म्हणू नको, दागिन्याना म्हणू नको, खूप मडी.
हा. हा. हा का?
आणि मग इथं गादी किरकोळ आहे ग, हे नुसतं कापूस आहे, हे फेकलं म्हणजे जळालं, तसं सोनं तो अंगावर शोभल.
हा.
मग अग सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं शांताला माडावलं, शांताला माडावलं, मालका संग लगीन ठरवलं. अग शांताला मडवलं, मालका संग लगीन ठरवलं. शांतासाठी काय काय करू, शांतासाठी काय काय करू, सोन्याचे ग दागिने करू, सोन्याचे ग दागिने करू. अग सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं शांताला मडवलं, सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं शांताला मडवलं, शांताला मडवलं, हिच्या मालका संग लगीन ठरवलं. अग शांताला मडवलं, मालका संग लगीन ठरवलं.
भया मालक, किती भारी गाणं म्हणते तुम्ही.
हं? आणि मग?
लगेच लगीन ठरवी त्या मा तुमच्या संग.
अहो, मग तसं मला वाटतं, माझा हृदय भरून आला. तू एवढा मेकअप करून आली का काय काय माहिती.
आम्ही कुठं काय, फक्त एवढी एवढी पावडर लावली आणि आले, काहीच लावलं नाही मी.
अगं पण तू ही ना शांता, खूप अशी छान दिसती.
हा.
काय तो केसांचा झुपका असा कोंबडा कोंबडा हो, काय ते केस, तुझे केस बुरू बुरू वाऱ्यांना उडात्या बुरू, काय म्हणते ते गाणं, हं? आणि तुझा तो काय ते गाल मऊ मऊ, तुझं शरीरच असं आवडलं मला का विचार सोड. आता जाऊ दे, मी काय म्हणतो, आता आपण हे थोडं रोमन्स करू.
बरं बरं.
चाल चला शांता.
हा.
एक काम कर, तू जेवढं मला तुझी अशी जेवढी मला माझी हौस आहे ना, तेवढी हौस दूर जर केली, म्हणजे पूर्ण केली, तर तुला मी 50,000 रुपये देणार.
हा.
लागता ना तुला?
हो, मग त्याच्यासाठी तर आले ना इड मऊ मग म्हणली गादीवर.
आणि मग शांता, अगं येडे, मला तुझ्या तू पदरात घे.
हा. पदरात?
हा, म्हणजे तस.
पदरात तुम्ही बसशाल का मालक?
अगं असं नाही घ्यायचं.
हं?
असा पदरवर घे, हं? असा पदरात घे.
बापरे.
शांता, मी घाबरलो होतो तुला.
हा. हा.
अगं म्हणलं, मला तर असं झालं, तू मला हातबोट सुद्धा लावून देते का नाही.
हा.
पण शांता, किती तुझा का होईना जीव याला, तू मला लई प्रेम दिलं आज. मला जेवढं लागत होतं तेवढं दिलं. मला खूप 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 खुश केलं. तो 50,000 देणार. शांता, दे ना एक पप्पी दे ना.
बास मालक, सोडा. बापरे मालक, बास ना, किती पप्पे घेते.
मालकीन एवढं प्रेम नाही देत ग. तू तू मला इतकं प्रेम दिलं का मला पूर्ण तू खुशच करून टाकलं.
हा.
असं झालं. हं?
बरं, आता सोडा ना.
थांब थांब.
अगं आई ग, सोडा ना आता.
अगं थांब ना, थोडी थांब ना.
मालक, बापरे.
थांब थांब.
मालक, ऐक ऐक ऐक, सोड. बापरे.
आह.
किती आनंद वाटला माझ्या मनाला.
खुश झाले का मला?
लय खुश. अगं, एवढं खुश मालकिनीनं केलं नाही, एवढं तू खुश केलं शांता. काय खुश केलं तू मला.
बरं मालक, मी काय म्हणते?
हं? बोल.
आता पैसे दे मला.
पैसे देतो ना.
हा.
तुला 50,000 ना शांता?
हा.
थांब, तुला लगेच फोन पे करतो 50,000 रुपये.
किती?
50,000.
50,000?
हम्म.
मालक, 50,000त काय होतंय?
हम्म? मग?
अख्खं शरीर दिलं तुम्हाला. पप्प्या पप्प्या तर तुम्ही 50 घेतले आणि 50,000 देऊ राहिले.
हा, मग बोलीप्रमाणे.
काय?
बोललो होतो ना तुला मी 50,000 रुपये देतो.
50,000 नकोय मला, 5 लाख रुपये द्या. हा, काय आकडी आली काय तुम्हाला?
5 लाख?
हा.
आता 5 लाख कशी काय मागू राहिली तू?
हा.
50,000 रुपयावरच कबूल झालती ना तू.
हा का?
हा.
ठीक आहे, मी व्हिडिओ काढले, मालकिनीला पाठवून देते. मी आता साडी काढते आणि मालकिनीला सांगते का मालक माझ्या संग अशी अशी वागू राहिले आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना बी गोळा करते.
अय शांता, अगं थांब.
थांब.
अगं, कुठं माझी बदनामी करती इड?
नाही नाही, बदनामी काय आहे त्याच्यात? म्हणजे काय तुम्ही काही 50,000 रुपयावारी मला विकत घेऊन राहिले का? नाही नाही, मी साडी काढतेच आता.
अगं थांब ना.
काढतेच मी.
नको नको नको.
नाही नाही, नको.
शांता, अगं नको.
मी सगळ्यांना गावाला गोळा करते सगळ्या आणि सांगते का हे मालक लय पांचट आहे, मला का माझ्याशी नको नको तशी चाळे करू राहिले. म्हणजे ते सगळे लोक तुमच्या बायकोला बरोबर फोन करतील आणि तिला लगेच इकडं बोलून घेतील आणि मग तुमच्या परपंचाची कशी बरबादी होईल पा.
ऐक ऐक.
नाही नाही, ऐकतच नाही.
शांता ऐक, बदनामी लय मोठी होईली. अहो, एवढी मोठी बदनामी होईल शांता, म्हणशील शांता त्याच्या घरात कामाला होती आणि काय केलं पाहिजे तिच्या संग.
मग त्यांना कळायला पाहिजे ना, चार भिंतीच्या आड तुम्ही माझ्याशी कसे वागले ते. हा, हे कोणाला माहिती आहे काय?
अगं माहीत नाही कोणाला.
नाही नाही, थांबा, साडी काढते.
नको, ऐक शांता, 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 अगं तू काय येड्यावानी करू राहिली?
नाही नाही.
शांता ऐक जरा माझं 2 मिनिट ऐक. खाली बस, खाली बस.
हा?
खाली बस.
नाही नाही, खाली बसून नाही काढता येणार.
अगं ऐक शांता, तू शानी आहे ना, शानी आहे ना, ऐक.
काढतेच, थांबाच, थांबा, मी काढते.
2 मिनिटं मी तुझ्याशी काही गोष्ट बोलतो. बस बस, सोडू नको, बस बस, खाली बस.
ऐक.
हा.
या बाय, मालकीन बाईलाही म्हणू नको आणि ते फोटोही तिकडं पाठवू नको आता.
हा.
आणि तुला खरं सांगू का?
हा.
माझ्याकडे एवढे पैसे नाहीये ग. हा ना, माझ्या जीवा का पाय.
थांबा, साडी काढते मी सगळ्यांना गोळा करते मी.
शांता. अगं शांता.
सगळ्यांना गोळा करते मी.
शांता, ऐक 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 जरा. माझ्याकडे खरंच ऍक्च्युली सांगतो, एवढे पैसे नाही.
मग ठीक आहे ना, जाऊ दे ना मग, कशाला मला अडू राहिले तुम्ही?
नको नको, थांब.
अहो थांबा ना.
थांब थांब थांब, दे दे दे.
देताय का?
दे दे, बस बस.
देईल का?
हा.
बर बर. कसं आहे, माणसाचं नाव कमवायला खूप दिवस लागतात, कमवायला एक सेकंद सुद्धा लागत तुम्ही 5 लाख देत असतील तर मी चालले, याच्यातला एक शब्द कोणाला कळू देणार नाही.
आता
आणि नाही दिले तर मी लगेच पिन वगैरे काढते, मालकिनीला मी फोटो पाठवते आणि तुमच्या शेजाऱ्यांना सगळ्यांना बोलून घेते.
नाही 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 शांता, असं काही करू नको. मालकिनीलाही पाठवू नको काहीच, फोटो पाठवू नको, हिडीवही पाठवू नको, शेजारच्यांनाही बॉम्बाटा करू नको.
बर बर.
हा.
मग देताय का 5 लाख?
हा, देतो देतो.
बरं बरं, मग टाकताय का फोन पे?
हो, लगेच टाकतो, त्याच नंबरवर ना?
हा, आता तुम्ही मला 50 दिले, 4, 5, 4.5 लाख राहिले अजून, बरोबर ना हिशोब?
हम्म, टाकतो.
टाका मग लवकर. आले आले.
आले का?
आणि हे बघा मालक, तुम्हाला असं वाटत असेल मी आता तुला 5 लाख रुपये दिले, कामावर काही येऊ नको, मी येईल बरं का कामावर उद्यापासून. हं? आज जाते आता, घरात किराणा वगैरे काही संपलंय, सगळं भरून घेते ना. हा मालक, झोपले का?
नाही नाही.
नाही ना?
नाही नाही, ते
एवढे विचारात बसले म्हणून म्हणलं.
विचार कराय जुगतीच गोष्ट आहे. अगं 5 लाख, 50,000चे 5 लाख झाले.
देऊ का परत तुम्हाला काढून यायचे?
नाही नाही, नको नको नको.
नको ना? हा, मनापासून दिले ना? बरं मालक, जाऊ का मी घरी आता? हा.
तू
हा, जाय बाई जाय.
तू तू जाय बाई जाय.
जाय बरं का. हा.
पण सांभाळून जाय.
हो हो.
पण या गोष्टी माझ्या मालकीन बाईला तुझ्या कळून नको देऊ.
अहो मालक, आता कसं काय सांगल मी मालकिनीला? काही तुमच्या डोक्यात पाणी झालं का? मी कोणालाच काही बोलणार नाही. झाकली मूठ 1.25 लाखाची काय, पण तुम्ही पण बोलू नका का मी तिला 5 लाख रुपये दिले म्हणून.
अगं मी काला बोलल, मला मोठं टेन्शन आलं.
बरं, मग असं करा, तुम्ही जरा वेळ झोपून घ्या, म्हणजे डोकं तुमचं शांत होईल. मी उद्या कामावर येते हा, चालेल ना?
जा जा.
<laughs> बरं बरं, येऊ का मालक? हा.
यो बाबा, लय पस्तावा आला हं? ही कामावाली चांगली का काय? 5-50 हजारात म्हणलं खुश होईल. बाबो, 5-50 हजार कुठं राहिले? हिनं तर मला 5 लाखाला चुना लावला. अग ग ग ग ग ग ग ग ग. अरे, एवढे कमवाया खूप दिवस लागतील रे, खूप दिवस लागतील. आता मी माझ्या बायकोला सांगू काय? आता तर असं झालं, कोणाला सांगू शकत नाही, कोणापै बोलू शकत नाही. अगं चालू चालू कामावाली बाई आली, 5 लाखाला चुना लावून गेली. अरे रे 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 रे, लई फसला वाळ्या तू, लई फसला. मला तर थंडी तापच रे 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 रे, मरू दे, मला पहिलं झोपूनच घेऊ दे. फनफना अंग तापलं. आ. अरे, मजा कराय गेलो, जीवाला वाटलं मजा कर आणि माझीच हजार वाहून गेली. नको.